बीजशुद्धी म्हणजे काय? तर गर्भधारणा होण्यापूर्वी आई आणि वडील ह्या दोघांनीही त्यांच्या बीजाची म्हणजे स्त्री शुक्र आणि पुरुष शुक्र ह्यांची पंचकर्माद्वारे शुद्धी करून घेणं म्हणजे बीजशुद्धी होय. आणि ही बीजशुद्धी करण्याची गरज आत्ता का आहे? तर आजकालच्या चेंज इन लाईफस्टाईलमुळं ऑटिझमचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे किंवा काही स्त्रियांमध्ये धक्काधक्कीच्या ह्याच्यामुळे वारंवार गर्भपात होणं, टॉर्च टेस्ट पॉझिटिव्ह येणं, गर्भाची जी वाढ आहे तर ती कमी होणं, म्हणजे त्याला आयुर्वेदानुसार औषधं आहेत की गर्भाची वाढ चांगली होणं, पण IUGR report येणं किंवा USG रिपोर्टमध्ये बाळाची ठोके कमी असणं किंवा हार्ट ॲबसेंट असणं, ॲम्निओटिक फ्लुइड आहे तर त्याचं प्रमाण जास्त असणं किंवा कमी असणं, अशा वेगवेगळ्या तक्रारी उद्भवू शकतात. आणि ह्यासोबतच जर आईमध्ये बीपीचं प्रमाण वाढणं किंवा हायपरटेन्शन असणं, ब्लड शुगर वाढणं आणि ह्यासोबतच जर काही जणांना पायावरती सूज येणं, अंगावरती सूज येणं, ॲनिमिया असणं, ह्या वेगवेगळे जे व्याधी होतात किंवा रोग उत्पन्न होतात, तर हे जर आपण बीजशुद्धी संस्कार करून घेतले तर नक्कीच टाळू शकतो. त्याच्यामुळेच जर तुम्ही Shri Vishwagandh आयुर्वेदिक हॉस्पिटल संगमनेर येथे कनेक्ट होऊन जर तुम्हाला गर्भधारणेसाठी बीजशुद्धी संस्कार करून घेतला तर जे बाळाचे जे होणारे संभाव्य व्याधी आहेत किंवा प्रेग्नन्सीमधले धोके आहेत तर ते टाळू शकता.